Hello and welcome to AARAMBH EDU TECH. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी लेखक आणि त्यांचे साहित्य या टॉपिकवर आज आपण काही प्रश्न पाहणार आहोत. जो टॉपिक आपल्याला सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारा आहे. तसेच सर्व प्रकारच्या सर्व सेवा परीक्षांमध्ये आपल्याला या टॉपिकवर नेहमी प्रश्न हा विचारण्यात येत असतो. TCS, IBPS यांमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांमधील प्रश्नांचा देखील आपण या व्हिडिओमध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या PDF आणि इतर अपडेट मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. तर चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला आहे, वि स खांडेकर यांचे खालीलपैकी साहित्य कोणते आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला वि स खांडेकर यांचे साहित्य कोणते आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत छावा, त्रिपदी, ययाती आणि राधेय. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही उत्तराचा पर्याय हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, वि स खांडेकर यांचे खालीलपैकी साहित्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, ययाती. वि स खांडेकर यांचं ययाती हे त्यांचं साहित्य आहे. या ठिकाणी पहा, थोडक्यात आपण त्याबद्दल माहिती पाहूया. ययाती ही वि स खांडेकर यांची एक कादंबरी आहे. या कादंबरीला 1960 या वर्षी साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच 1974चा भारतातील सर्वोच्च पुरस्कार म्हणजेच ज्ञानपीठ पुरस्कार हा वि स खांडेकर यांना मिळालेला आहे. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 3 ययाती हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला तर मग पाहूया पुढील प्रश्न. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, श्रीमान योगी हे साहित्य खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? या ठिकाणी पहा, आपल्याला श्रीमान योगी या साहित्याबद्दल विचारलेला आहे. पर्याय आहेत शिवाजी सावंत, कुसुमाग्रज, वि स खांडेकर आणि रणजित देसाई. चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यापैकी आपल्याला श्रीमान योगी हे साहित्य कोणत्या लेखकाचे आहे या ठिकाणी योग्य उत्तर द्यायचे आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 रणजित देसाई. पर्याय क्रमांक 4 हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. श्रीमान योगी ही रणजित देसाई यांची कादंबरी आहे. या ठिकाणी पहा, रणजित देसाई हे एक प्रसिद्ध कादंबरीकार आहेत. श्रीमान योगी ही शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक कादंबरी आहे, जी रणजित देसाई यांनी लिहिलेली आहे. रणजित देसाई यांना 1973 या वर्षीचा पद्मश्री पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 4 रणजित देसाई हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? पर्याय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, बाबूराव बागुल, संत तुकाराम. या ठिकाणी पहा, ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ कोणी लिहिला असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले. पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले. ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. भारतातील मुलींची पहिली शाळा ही महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी सर्वप्रथम 1848 मध्ये पुणे येथे सुरू केली होती. ही देखील आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. या ठिकाणी पहा, आपण प्रश्नाबरोबरच त्या लेखकाबद्दल किंवा समाज सुधारकाबद्दल थोडक्यात या ठिकाणी एक दोन महत्त्वाचे असणारे पॉइंट या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहत आहोत. त्यामुळे तुमचा 2 पॉइंट या ठिकाणी कव्हर होतील, ते म्हणजे लेखक व साहित्यिक हा देखील तुमचा टॉपिक कव्हर होईल. त्याचबरोबर GK मधील छोटासा पार्ट या ठिकाणी तुमचा कव्हर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढील प्रश्न आहे, स्वेदगंगा हे साहित्य खालीलपैकी कोणाचे आहे? या ठिकाणी प्रश्न आहे, स्वेदगंगा हे साहित्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहे. पर्याय आहेत विदा करंदीकर, वि स खांडेकर, अर्जुन डांगळे आणि शंकर पाटील. स्वेदगंगा हे साहित्य खालीलपैकी कोणाचे आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, वि दा करंदीकर. स्वेदगंगा हे वि दा करंदीकर यांचं साहित्य आहे. थोडक्यात माहिती अशी की वि दा करंदीकर यांचं पूर्ण नाव आहे पहा गोविंद विनायक करंदीकर. त्याचबरोबर वि दा करंदीकर यांना 2003 या सालीचा ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, धारानृत्य सलाम या साहित्याचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत कुसुमाग्रज, बा भ बोरकर, मंगेश पाडगावकर, वि दा करंदीकर. या ठिकाणी धारानृत्य सलाम हे साहित्य कोणाचे आहे किंवा या साहित्याचे लेखक कोण आहेत असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचं उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तुम्ही पर्याय क्रमांक आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3, मंगेश पाडगावकर. धारानृत्य सलाम या साहित्याचे लेखक मंगेश पाडगावकर हे आहेत. या ठिकाणी पहा धारानृत्य सलाम हे मंगेश पाडगावकर यांचे जे आहेत कविता संग्रह आहेत. त्यांच्या सलाम या कविता संग्रहासाठी त्यांना 1980 साली साहित्य अकादमीचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. मंगेश पाडगावकर हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, जीवन लहरी या साहित्याचे लेखक कोण आहेत? जीवन लहरी या साहित्याचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत गोविंदाग्रज, कुसुमाग्रज, साने गुरुजी, आरती प्रभू. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कुसुमाग्रज. या ठिकाणी पहा जीवन लहरी हे साहित्य कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांचं आहे. विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. कुसुमाग्रज यांच्या विशाखा या साहित्यास ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे कुसुमाग्रज हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, ग. दि. माडगुळकर यांचे खालीलपैकी साहित्य कोणते आहे? आपल्याला या ठिकाणी ग. दि. माडगुळकर यांचे साहित्य खालीलपैकी कोणते आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले आहे गीता रामायण, फुलराणी, ओंजळ आणि दूधसागर. या चार साहित्यकृतींपैकी आपल्याला ग. दि. माडगुळकर यांची साहित्यकृती कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, गीत रामायण. गीत रामायण हे ग. दि. माडगुळकर यांची साहित्यकृती आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, ग. दि. माडगुळकर यांनी जोशिया, गीत रामायण यासारखे अनेक साहित्य हे लिहिलेले आहे. भारत सरकारने 1969 सालीचा पद्मश्री पुरस्कार हा ग. दि. माडगुळकर यांना दिला आहे आणि त्यांचा गौरव केला आहे. त्याचबरोबर बालगीतांमध्ये नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच हे जे आहे ते बालगीत ग. दि. माडगुळकर यांनीच लिहिलेलं आहे. त्याचबरोबर हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे हे राष्ट्रगीत देखील ग. दि. माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे. अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचे अशा प्रकारे सखोल लेखन हे ग. दि. माडगुळकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 गीत रामायण हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, शिशिरागमन या साहित्याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पर्याय आहेत ग. दि. माडगुळकर, बासी मर्ढेकर, रणजित देसाई, नामदेव ढसाळ. शिशिरागमन या साहित्याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 3, रणजित देसाई. शिशिरागमन ही रणजित देसाई यांची एक कादंबरी आहे. त्याचबरोबर रणजित देसाई यांनी श्रीमान योगी ही त्यांची प्रसिद्ध साहित्य रचना केलेली आहे. या ठिकाणी रणजित देसाई हे आपलं या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, गोलपीठा ही प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे? या ठिकाणी गोलपीठा हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत बाबूराव बागुल, पु ल देशपांडे, नामदेव ढसाळ आणि नासी फडके.
मित्रांनो, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचं उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी पहा, आपण पाहत आहोत साहित्यिक आणि त्यांचे साहित्य याबद्दल संपूर्ण व्हिडिओ. प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पहा, गोलपिठा हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, नामदेव ढसाळ. या ठिकाणी पहा, गोलपिठा हा कविता संग्रह नामदेव ढसाळ यांनी लिहिलेला आहे. नामदेव ढसाळ यांनी गांडू बगीचा, निगेटिव्ह स्पेस यासारखे अनेक साहित्य हे लिहिलेलं आहे. 1999 साली त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलेले आहे. नामदेव ढसाळ हे पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, आपण अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न या ठिकाणी घेत आहोत, त्यामुळे तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज विविध टॉपिकवर आपल्या चॅनलवर घेत असतो. त्याचबरोबर या अगोदर आपण घेतलेले प्रश्नसंच जर तुम्ही पाहिले नसतील तर ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळून जातील. पाहूया पुढील प्रश्न. कर्हेचे पाणी ही प्रसिद्ध साहित्य कोणाचे आहे? या ठिकाणी पहा, कर्हेचे पाणी या पुस्तकाबद्दल आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत वि स खांडेकर, यशवंत मनोहर, आचार्य अत्रे, ग दी माडगुळकर. कर्हेचे पाणी हे प्रसिद्ध साहित्य कोणाचे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, आचार्य अत्रे. कर्हेचे पाणी हे प्रसिद्ध साहित्य आचार्य अत्रे यांचे आहे. पहा, आचार्य अत्रे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक महत्त्वाचे नेते होते. त्यांनी एकच प्याला हे त्यांचं गाजलेलं नाटक लिहिलेलं आहे. त्याचबरोबर कर्हेचे पाणी हे जे आहे मित्रांनो ते आचार्य अत्रे यांचे आत्मचरित्र आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? पर्याय आहेत Musafir, Smarangatha, Agnipankh, a diary of young girl.
प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, बऱ्याच वेळा प्रश्न हे परीक्षेत विचारले गेलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये सोडवत आहोत. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं पुस्तक कोणतं आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, अग्निपंख. पहा, अब्दुल कलाम यांनी भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून काम पाहिले आहे. त्याचबरोबर कलाम हे भारताचे पहिले उपग्रह प्रक्षेपण वाहक प्रकल्प संचालक होते आणि 1977 साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला होता. या ठिकाणी अग्निपंख ही त्यांची प्रसिद्ध साहित्यकृती आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, निखारा हा प्रसिद्ध कथासंग्रह कोणाचा आहे? निखारा हा प्रसिद्ध कथासंग्रह कोणाचा आहे? पर्याय आहेत बाबूराव बागुल, अण्णाभाऊ साठे, लक्ष्मण गायकवाड आणि महात्मा फुले. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, अण्णाभाऊ साठे. निखारा हा प्रसिद्ध कथासंग्रह अण्णाभाऊ साठे यांचा आहे. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. त्यांची फकीरा ही कादंबरी अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर गुऱ्हाळ, आवडी, फरारी यासारखे अनेक साहित्य अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले आहे. या ठिकाणी निखारा हा त्यांचा प्रसिद्ध कविता संग्रह कथा या ठिकाणी निखारा हा त्यांचा प्रसिद्ध कथासंग्रह आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, आमचा बाप आणि आम्ही हे प्रसिद्ध साहित्य कोणाचे आहे? आमचा बाप आणि आम्ही हे प्रसिद्ध साहित्य कोणाचे आहे? पर्याय आहेत जयंत नारळीकर, नरेंद्र जाधव, सुधीर फडके आणि साने गुरुजी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2, नरेंद्र जाधव. पहा, नरेंद्र जाधव हे भारतीय अर्थतज्ञ आहेत.
त्याचबरोबर भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्य आर्थिक सल्लागार देखील आहेत. आमचा बाप आणि आम्ही हे त्यांचे एक आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे. त्यामुळे या ठिकाणी नरेंद्र जाधव पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, जगाच्या पाठीवर ही प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे? या ठिकाणी पहा, जगाच्या पाठीवर हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे? पर्याय आहेत सुधीर फडके, वपू काळे, नामदेव ढसाळ आणि नासी फडके. मित्रांनो, आज आपण लेखक आणि त्यांचे साहित्य या टॉपिकवर आपण प्रश्न हे घेतलेले आहेत. हा आजचा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, जगाच्या पाठीवर हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणाचा आहे? मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर हे घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर जर तुमच्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा, आपण त्या टॉपिकवर नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊया. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.